नमस्ते, कसे आहात सर्व? चांगलेच असाल. व्हिडिओ पाहिल्यावर व सरबत प्यायल्यावर तर आणखी खूप खूप चांगले व्हाल. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मागील व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे फॅशनफ्रुटचे शाही सरबत कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. करण्यास खूप सोपं व झटपट होणारं, पण चवीला अतिशय अप्रतिम, अतिशय लाजवाब व न्यारं असं हे सरबत. वेलीला येणारं व पिकल्यानंतर पिवळ्या रंगाचं फॅशनफ्रूट, ज्याच्या बाह्य आवरणामध्ये बियासकट थोडा नारंगी पिवळ्या रंगाचा गर निघतो, फक्त तोच आपल्याला घ्यायचा आहे. नंतर आपल्या आवडीप्रमाणे त्यात साखर टाकून ढवळून ती विरघळून घ्यायची व तयार होते आपले फॅशनफ्रुटचे सरबत. तुम्हाला हे फळ मिळाल्यास नक्कीच याची चव घेऊन पहा. एक बार पियोगे तो पीते रह जाओगे असं काही होईल. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.